उन्हाळ्यात शेळ्यांना कमी खाद्य, कमी प्रमाणात मिळणारा हिरवा चारा, कमी पाणी आणि अतिउष्णतेचा त्रास होतो. याचा परिणाम शेळ्यांच्या शरीरावर झाल्यानं प्रजनन क्रिया थांबते किंवा प्रजननामध्ये अडथळे निर्माण होतात. अशा वेळी शेळ्यांच्या आहाराचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या संगमनेरी शेळी सुधार प्रकल्पाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर विष्णू नरवडे यांनी दिलेली माहिती या व्हिडिओमधून पाहूयात. वाढत्या तापमानात उष्णतेचा ताण बसल्यास गाभण शेळ्यांमध्ये गर्भपात होतो किंवा अकाली प्रसूती होऊ शकते. शरीरातील क्षारांचं संतुलन बिघडल्यामुळे शेळ्यांना आम्लपित्ताचा त्रास होऊन जुलाब होऊ शकतात. अतिउष्णतेमुळे शेळ्यांमधील प्रतिकारशक्ती कमी होऊन उत्पादनाबरोबर आरोग्यावर परिणाम होऊन आर्थिक नुकसान होतं. अशावेळी आहाराचं नियोजन करताना शेळ्यांना दिवसभरात लागणारा चारा एका वेळी देण्याऐवजी समान विभागणी करून 3 ते 4 वेळेस द्यावा. चाऱ्याची कुट्टी करून शेळ्यांना हिरवा आणि वाळलेला चारा मिसळून द्यावा. वाळलेल्या गवतावर किंवा कडब्यावर मिठाचं किंवा गुळाचं पाणी शिंपडावं, जेणेकरून शेळ्या आवडीनं चारा खातील. शेळ्यांना जास्त चावावा लागणारा चारा हा सकाळ किंवा सायंकाळी द्यावा, जेणेकरून शेळ्यांच्या शरीरात अतिरिक्त उष्णता तयार होणार नाही. ताण सहन करण्यासाठी आणि शरीरातील बिघडलेल्या क्षारांचा समतोल राहावा यासाठी शेळ्यांना योग्य प्रमाणात खनिज मिश्रण द्यावे. उन्हाळ्यात शेळ्यांच्या शरीरातील पाण्याचं संतुलन ठेवण्यासाठी सोडियम, पोटॅशियमचं प्रमाण चांगल्या पातळीवर ठेवणं गरजेचं असतं, कारण वाढलेल्या तापमानामुळे शेळ्यांच्या शरीरातून पोटॅशियम जास्त प्रमाणात बाहेर टाकलं जातं. शारीरिक तापमान समतोल साधण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स जसं जीवनसत्व क आणि ईचा आहारात समावेश करावा. उन्हाळ्यात शेळ्यांची भूक कमी होते. अशा वेळी कमीत कमी खाद्यामध्ये जास्तीत जास्त पोषक घटक देऊन उत्पादन घेता येतं. त्यासाठी शेळ्यांना खाद्यातून बायपास फॅट द्यावेत. शेळीच्या पोटात बायपास फॅटवर कुठलीच प्रक्रिया होत नसल्यानं कोठी पोटाचं तापमान कमी राखायला मदत होते. शेळ्यांच्या आहारात बटाट्याचा वापर केल्यास बटाट्यातील स्टार्च व जीवनसत्व क च्या उपलब्धतेमुळे ताण कमी करायला मदत होऊन दुधाची उत्पादकताही वाढते. आता पाहूया चरण्याच्या वेळेबद्दल. चराऊ शेळीपालनामध्ये चरण्याच्या वेळा बदलाव्यात. सकाळी लवकर किंवा सायंकाळी शेळ्या चरण्यासाठी सोडाव्यात, जेणेकरून बराचसा काळ शेळ्या गोठ्यात राहतील आणि शेळ्यांना उन्हाचा ताण येणार नाही. उन्हाळ्यात खाद्यामध्ये कमी तंतुमय घटक असलेले रेशन दिल्यास त्याचा पचनक्रियेवर चांगला परिणाम होऊन उत्पादकताही टिकून राहते. आता चारा प्रक्रियेबद्दल पाहूयात. उन्हाळ्यातील दुष्काळी परिस्थितीत उपलब्ध असलेल्या सर्वच प्रकारच्या सुक्या व निकृष्ट चाऱ्यावर जसं की गव्हाचे काड किंवा कोंडा, सोयाबीनचे कुटार, तूर हरभऱ्याचा भुसा किंवा वाळलेल्या वैरणीवर प्रक्रिया करावी. प्रक्रिया करताना 100 किलो चाऱ्यासाठी युरिया 2 किलो, गूळ किंवा मळी 1 किलो, क्षार मिश्रण 1 किलो, खडे मीठ 1 किलो आणि पाणी 20 लिटर याप्रमाणे प्रक्रिया करून चाऱ्याची पौष्टिकताही वाढवता येते. अशी प्रक्रिया करून पशुखाद्याचा खर्च आटोक्यात येऊन उत्पादकताही टिकवून ठेवता येते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.